कुठे डांग्या पाहिजे, डांग्या झाला.
घे रे, आला आला. संजू बाबा माणसं
क्या म्हणतो रे?
माणसं घ्या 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 घ्या.
अरे घे.
तिला शिवी घातली म्हणून आला हो.
डांगे आलाय.
चालते ती.
नमस्कार मित्रांनो, मी Krush Barje तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपले या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, गणपतीसाठी गावी आलेलो आहेत, तर दोन दिवस एक्स्ट्रा सुट्टी घेऊन थांबलो खास खेकडी पकडण्यासाठी. आज मुहूर्त आलाय, खूप दिवसांनी आज खेकडी पकडायला जातोय. आमच्याकडे किरवी बोलतात. बघूया आज खेकडी पकडण्याची प्रोसेस पूर्ण आपण कव्हर करू. संजू पुढे चाललाय गवतातून वाट काढत.
वाट चालत.
गवत पण खूप आहे आणि आम्ही जास्त लांब नाही, हा बाजूलाच गाव आहे. गवत असल्यामुळे इथं आम्ही जवळ चाललोय. आमच्याबरोबर आमचा मित्र, हा आमच्या भावाचा कुत्रा पण आहे पार्टनर म्हणून. बघा किती गवत आहे. माणसं इकडून आता काय येत जात नाही म्हणून हा गवत वाढलेलाच राहतो. पहिलं माणसं इथं गावाला असायची तेव्हा पूर्ण गवत काढून टाकायचे.
पण नदीचं पाणी आहे ना, हो, नदीचं पाणी आहे ना पूर्ण हे आहे.
हम्म
आलं
गोलू राहिलाय कुठे?
घास बांधणी तसा स्किप कर. काय व्हिडिओ.
आपण आता आपल्या ठिकाणावर पोचलोय. तिथं आपला ठिकाणा करूया, सगळं साहित्य वगैरे ठेवूया.
आता खेकडी पकडण्यासाठी काहीतरी त्यांना खाण्यासाठी लावायचं असतं, त्याला आमच्याकडे घास बोलतात. कोंबडीच्या आतड्या आणल्या आहेत, आतड्या नाही चामडी, ती ही पगोलीला लावायचं.
होडी
काही ठिकाणी जाली पण बोलतात, आमच्याकडे पगोली बोलतात त्याला.
याला पगोली बोलतात. बघून ना तुटायला आली ती अशी.
तो बोलला ती कमी पडली तर दुसरी बांधा,
हम्म
कमी पडली तर आपण आणले नाही,
हम्म शेट आलं की नाही माहिती आहे का? हम्म
आपण वर नाही येणार.
वर नंतरच आहे ना सर्व झाल्यानंतर.
हा तिथे ठेवूया ना समोर त्या झाडाजवळ. आपल्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या घ्या ना. चला मित्रांनो, आता घास बांधून झालेत, आता पुढची प्रोसेस चालू करूया पगोल्या टाकायची.
हे लोक
पहिलीच पगोली टाकतोय. आपला संजू आहे, हा कलाकार माणूस आहे. पगोली बसली नाही तर तिकडला बसवून येतो तो.
आता बसलेली आहे.
बसली काय बरोबर?
बसली बसली. हम्म ते जागा आहे पण ते अडकली तर बघू दे. बसतो ना काय बसता इथं पण खेचता नाही ना, पुढे जाऊन खेचायला लागेल.
एक नंबर झालाय.
पगोली बसवतोय मस्त की मस्त बसले.
हे
ठीक आहे, मी तर पाचच आणली का?
वर राहू दे, वरती राहू दे,
इथं सोडायचे का
वर राहू दे. एकच आहे ना ते,
काय?
तिकडे टाकू.
सगळ्या पगोल्या एकसोबत ओढत यायचा.
बोलू
पाचून आणले म्हणून मी बोललो, दहा आणले असते तर मी त्या सगळ्या अकरा आणल्या असत्या.
एक साईडने लाईनमध्ये खेचत यायचा.
असंच जायला.
वीस तरी पगोल्या पाहिजे.
मग किती झाल्यात
हा पंधरा आहेत ना? तेच जड वाटतं ती फिरवा आल्यावर काय वाटतं? पान होता रे, पान होता. शा.
मित्रांनो? सगळ्या पगळ्या टाकून झाल्यात. आता थोडा आराम करूया आणि परत काढायला जाऊया. एकदम दाट जंगलात आल्यासारखं वाटायला लागलं. चला पहिली पगोली वडायला जाऊया मित्रांनो. आता बघूया पगोली ओढतोय.
मोठी आहे ना,
हा
बारकासा आलाय.
एकदम बारकासा आलाय.
मोठा दिसेल.
हा
हो, हा इथं
आता मस्त आलाय. पहिला काढा झाला आहे.
आणि हा एक
आता त्यांना मेक मारायचे आहे.
म्हणजे लॉक करायचं आहे, लॉक किया जाए.
त्यांचे जे आंगडे असतात ते लॉक करायचे, म्हणजे चावाय नको.
नांगी.
नांगी.
लॉक
संजू बाबा मनसवील
क्या म्हणतो रे?
मनस
अरे गिरो आहे महाराजा तुला मग
ना थांब बोल चांगला.
कुठे गेले चांगले?
हा
याने गळवली, हे उगाच याने तोडली.
हम्म
हे गिरो आहे तुमचे ह्या आंगड्या.
हम्म
चलो अभी लगा रहेगा अपन को.
अरे गिरोवा महाराजा तुला खायला मला न्यायला स्वतःसाठी फटाफट टांगेचे टांगे पितुलेचे पितुले आणि खटारेचे खटारे लागू दे. चला आपल्या याच्यामध्ये टाकूया.
तर पिशवीमध्ये टाकूया ते मस्त.
चलो अभी तो शुरुआत है, देखते एंड में क्या होता है. आला वाटतं.
अरे मी बोललो मोठा खटारा आला वाटतं. तुम्ही क्रॉस करा इथनं.
इकडून जातो ना.
हम्म
मोठ्या डांग्या पाहिजे. हा, डांग्या झाला.
किती आला आला.
ठीक आहे आणला. तिथे बसतोय.
ही जागा चांगली फेमस आहे मग.
मग आता मजेमध्ये
अशा तऱ्हेने आम्ही लॉक केलेला आहे. एक नांगी, दुसरी नांगी पण लॉक झालेली आहे. आणि हा असा सुंदर आणि चिकना खेकडा. हम्म. अशा तऱ्हेने सुरुवात झालेली आहे.
हम्म. चांगला खटार आहे. पिचुरलीच आहे ही पण.
पिचुर्ली म्हणजे खेकड्यातील मादीचा प्रकार. आमच्या गावाकडे तिला पिचुर्ली म्हणतात.
ही बघा पिचुरली. घेतला.
मोठा.
बघा कसा नांगी वासून बसलाय. कसा पकडू, असा पकडू काय?
हम्म, ह्याला इजा झालेली आहे. हम्म?
हम्म. म्हणजे पिशव्या इकडचं पण नांगीला काहीतरी झालंय ना,
हम्म. ते डान खायला वगैरे लागले असतात.
ते नाही लावले तरी चालेल ना.
चालेल, इकडे लाव हिला.
आपण बोमटोल.
हा बाई काय इथं.
काढायचा पहिला ना.
हम्म. घ्या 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 घ्या.
तिला शिवी घातली म्हणून ती आला हो. पण नुसता पिचुरल्या लागतात त्या.
डांग कुठे गेले? हा बस शॉर्ट आहे.
पिचुरली तिथे.
चांगली मोठी आहे पिचुरले.
हा
पानं टाका त्याच्यामध्ये. ह्या पगोलीचा घास खाऊन गेलाय, त्यामुळे हिला परत घास बांधायला लागतंय.
इथे इथे टाक, इथे बाजू इथे झिंगाड आहे.
बरोबर आहे. हम्म असं पाणी
इकडे चालून चालून बघ काय झालंय. आता पूर्ण खाली आलोय किनारपट्टीला, तर इकडे खेकडी काढूया. आता खाडीच्या किनाऱ्यावर आम्ही आलोय. लाचची पगोली टाकली आहे आणि आम्ही हिला लांग बोलतो, लांगला. तिकडून मगाशी ज्या ठिकाणी होतो तिकडून पाणी खाली आला, म्हणून आता इकडे किनाऱ्यावर आलोय. आणि आम्हाला आता आमचे भाऊबंद आणि भावाचे सासरे जेवण घेऊन आलेत, ते घ्यायला चाललोय. मित्रांनो आता बाहेर आलोय, तिथे माझा दादा आणि त्याचे सासरे आम्हाला जेवण घेऊन आलेत. आता दुपारचे दीड वाजलेत.
पाणी
पाणी
गवतात ना फसवलं नसते.
हे लोक आम्हाला जेवण घेऊन आलेत. मस्त रस्सा चिकनचा.
चिकनचा रस्सा आणि डाळ भात.
मजे ही मजे. त्यांना सांगितलेलं आहे जेवण घेऊन येतोय म्हणून.
हम्म
हा.
हम्म
तंगड्या संपल्या वाटतं.
जेवायला या.
संपला जेवण, संपला.
खतम खतम.
गुंजावला बाकी आहे ना.
हम्म
अशीच झाकण लावून ठेवा, धुवू नका,
नुसता थर आहे त्या कचेरीचा.
झाला टाइम.
हा भुकेलेला माणूस
हात पण धुवू नका पाण्याने.
खटारा पकडून दमलत.
डायरेक्ट पाण्याला पुसा आणि डायरेक्ट पगोलीवर त्यांना पुसा.
मेहंदी
मोबाईल कसा आणला? पहिल्यांदा डांगे आलाय डांगला. सोडा आता, संपला तुमचा विषय.
सोड. आता झाल्या तिकडे राहिलं ना.
कुठल्या
हा आता काय करायला लागेल?
दोन झिलट्या आहेत ना.
हम्म आता मेघावरून ह्या टाकायला लागतील दुसऱ्या बिल्डिंग.
अरे आला आला, अरे
बाबा बाबा ये हा काय
दादा
हा हम्म
हम्म
हम्म हा
हम्म हम्म हम्म
हम्म
तुम
चालू हा
मार बरोबर टाक, डायरेक्ट हात नको टाकू. मुंबई
पकड उचल पकड उचल.
अरे
तुमची झिलटी कुठं आहे?
मुंडी हाय मुंडी आणून धरलीस ना. हम्म
मी हात टाकायच्या आयला पाठीवर बसला तो बोलणार असते. कबकडे आहे ना.
हा डबा नाही, मोठी आहे.
डांगे आलाय,
आता पाणी नाही.
केवढा मोठा खटारा.
मित्रांनो, खटारा म्हणजे खेकड्यातील नराचा प्रकार. त्याला आमच्याकडे खटारा, बजांगडा किंवा डांग्या अशा प्रकारे म्हणतात.
चालते ती. त्याच्या हाताला ते
मित्रांनो, आपण पाहतोय हिला आमच्या गावी
हम्म.
व्हॅक्यूम आहे, व्हॅक्यूम.
पालखी म्हणतात. ही पहिले लहानपणी गावाला खाजनामध्ये गेल्यावर खूप भेटायच्या, तेव्हा घरी नेऊन आम्ही ह्याला मस्त भाजून खायचो. खूप चविष्ट लागायच्या त्या.
हे डोळे कुठून काढते बघा, इथे डोळे आहेत. आता परत चालेल.
बोलले दिसले ना दोन.
मित्रांनो, फायनली आता खाजनातून बाहेर निघालोय. हे आपल्याला जेवण घेऊन आलेली माणसं इथेच वाट बघतायत.
कंटाळलो इथं आम्ही.
हे बघ,
एवढीशीच आहेत.
दिसले का?
हा हर दुसरीकडे असतील.
मग हम्म ए पगोल्या धुवाय नाही नेल्या.
आतमध्ये आहेत ते.
पोरींनी फार दूर केला उराम.
इकडे चाललोय आता, जरा हातपाय धुवून घेतो चिखलाचे. ही आमची जेटी आहे इथे. पोरा खेकडी पकडून दमलेत. हम्म.
आमचा जीव आता आम्हाला नकोसा झालेला आहे. कधी घरात जाता असं झालं आहे.
सकाळी नऊ वाजता घर सोडलेला.
सकाळी नऊ वाजता घर सोडलेलं आहे आणि आता संध्याकाळचे जवळजवळ जवळपास पाच साडेपाच वाजलेले आहेत. आता काय करावा? किरवी पण वाट बघतात आमचा मृत्यू कधी जवळ येते.
असा कंटाळा आलाय. अजून थोडा वेळ राहिला तर बारा तास झाले असते आणि साडेनऊ वाजले असते. अजून जरा दोन तीन तास काढता होतो.
बारा तासाची मेहनत ही अशी गटलीत आणि त्या पोटलीत, त्या गटलीत आणि या पोटलीत जे काय आहे ते तुम्ही बघू शकता.